नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाऊस ही अशी गोष्ट आहे ज्यावेळी गरज असते त्यावेळी देव आणि ज्यावेळी गरज नसते त्यावेळी राक्षस. हा राक्षसी वृत्तीचा पाऊस मागल्या पंधरा दिवसापासून महाराष्ट्रामध्ये अतिशय नुकसान करत आहे. नद्या नाले धोक्याची पातळी ओलांडून वाहत आहेत. बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सुद्धा महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांना I am D आणि जागतिक हवामान सोर्सेसने अतिशय मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुमच्या जिल्ह्यात कशा प्रकारचा पाऊस राहील याचा सुद्धा हवामान अंदाज, छत्तीस जिल्ह्यांचा हवामान अंदाज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. शेतकरी असाल आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण हा चॅनल खास तुमच्यासाठी तयार केलेला आहे. पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि नंतर व्हिडिओ पाहायला सुरू करा. तर सर्वप्रथम आपण पाहू I am D आणि इतर जागतिक सोर्सेसच्या हवामान अंदाजानुसार एकवीस ऑगस्ट नंतर महाराष्ट्रातून पावसाचे अतिवृष्टीचे स्वरूप म्हणजेच रेड अलर्ट कमी होण्यास सुरुवात होईल. हा काळ मुख्यतः हळूहळू कमी झालेला पाहायला मिळेल. या ठिकाणी पाऊस हा अपेक्षित आहेच, पण पाऊस पूर्णतः थांबणार नाही. पुढील काही दिवसांमध्ये म्हणजेच पंचवीस ते एकोणतीस ऑगस्ट दरम्यान अजून हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. रायगड जिल्ह्यामध्ये बारा ते नऊ म्हणजेच पहाटेपासून सकाळी नऊ वाजेपर्यंत काही वेळा पाऊस, उदाहरणार्थ सकाळी एक ते दोन आणि सकाळी सात ते नऊ दरम्यान जोरदार पावसाची शक्यता. दुपारी एक ते दोन आणि तीन वाजेंच्या दरम्यान ढगाळ वातावरण आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता. नंतर रात्री चार ते सात दरम्यान ढगाळ वातावरण कायम, संध्याकाळी पुन्हा पाऊस येऊ शकतो. रात्रीच्या आठ ते अकरा दरम्यान पुन्हा हलका पाऊस, काही वेळा शॉवर्स. या दिवसाचा संपूर्ण अहवाल घेतला तर सकाळी सात वाजेपर्यंत रेड वॉर्निंग लागू आहे, म्हणजेच काही ठिकाणी अतिशय जोरदार पाऊस होऊ शकतो. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रात्रीपासून सकाळपर्यंत म्हणजेच हा पहाटेचा कालावधी रात्री बारा ते दोन दरम्यान ढगाळ वातावरण, सकाळी काही शॉवर्स, नंतर बारा ते एक दरम्यान पुन्हा पाऊस, कधी कधी हलका ते मध्यम, नंतर चार ते पाच दरम्यान पुन्हा शॉवरची शक्यता, नंतर संध्याकाळी सात ते आठ दरम्यान पाऊस, नंतर ढगात वाढ, रात्री हलका पाऊस होण्याची शक्यता. सकाळी या सुद्धा जिल्ह्यामध्ये रेड वॉर्निंग लागू आहे, म्हणजेच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रात्रीपासून म्हणजेच रात्री बारा ते दोन दरम्यान पाऊस, काही वेळा शॉवर्स, नंतर आठ ते दहा दरम्यान पाऊस, दुपारी सूर्यकाळ काही काळ दिसू शकतो, पुन्हा पाऊस सात ते आठ वाजता संध्याकाळी आणि पाऊस वाढणारी हीच वेळ आहे. रात्री आठ ते नऊ दरम्यान पाऊस, शॉवर्स, नंतर ढगाळ वातावरण, सकाळपर्यंत ऑरेंज अलर्ट आहे, मध्यम ते थोडा जास्त पाऊस शक्य आहे. पालघर जिल्ह्यामध्ये पहाटे बारा ते सकाळी नऊ दरम्यान सतत पाऊस होईल. रात्री बारा ते पाच वाजता खास करून जोरदार पावसाची शक्यता. सकाळच्या काळात आठ ते नऊ दरम्यान पुन्हा पाऊस मध्यम ते हलक्या स्वरूपाचा, नंतर सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत ढगाळ वातावरण, दुपारी मध्यांतरानंतर अचानक हलका पाऊस येऊ शकतो दोन ते तीनच्या वेळेस.
संध्याकाळी चार ते रात्री अकरा वाजेपर्यंत पुन्हा पाऊस, विशेष करून सहा ते नऊ दरम्यान आणि रात्री शॉवरचे स्वरूप राहील. मोठ्या भागात रेड वॉर्निंग लागू आहेत. विशेषतः सकाळी याच दिवसाच्या सकाळी अतिवृष्टी, जबरदस्त पाऊस होऊ शकतो. त्यामुळे या ठिकाणी येलो वॉच तर इतर सावधगिरीचे स्तर आहेत. थंड वारे, विजेची शक्यता. ठाणे जिल्ह्यामध्ये पहाटे बारा ते नऊ दरम्यान ढगाळ वातावरण व काही काळ पाऊस, विशेष करून रात्री दोन ते चार दरम्यान हलका ते मध्यम पाऊस. नंतर सकाळी आठ ते एक दरम्यानच्या वेळेस विशेष करून आठ ते नऊ आणि अकरा ते बारा दरम्यान सलग पाऊस. एक ते सात दरम्यान दुपारी एक आणि रात्री सात दरम्यान ढगाळ वातावरण, काही वेळा मध्यम पाऊस आणि संध्याकाळी वातावरणात थोडी शांतता. धुळे जिल्ह्यामध्ये रात्रीपासून सकाळपर्यंत वातावरण ढगाळ राहील, मात्र गडगडाट किंवा पावसाच्या जोरदार तरंग दिसत नाहीत. दुपारी बारा ते चार दरम्यान अधिकतर काळ ढगाळ वातावरण, पण दुपारनंतर म्हणजे पाच वाजताच्या आसपास थोडा पाऊस येण्याची शक्यता. संध्याकाळी आणि रात्री पाऊस कमी होईल, परंतु ढगाळ वातावरण कायम राहील. या दिवसाचा संपूर्ण अहवाल घेतला तर ऑरेंज अलर्ट सकाळपर्यंत सक्तपणे लागू आहे, म्हणजे हलका ते मध्यम पाऊस काही ठिकाणी होऊ शकतो. जळगाव जिल्ह्यामध्ये पहाटे ते सकाळपर्यंत ढगाळ वातावरण, पावसाचा अप्रत्यक्ष शक्यता, यातून गडगडाटाचा उल्लेख मात्र नाही. दुपारी एक ते चार दरम्यान पावसाची निशाणी, एक वाजाच्या नंतर हलका ते मध्यम पाऊस येऊ शकतो. संध्याकाळी थंड वातावरण आणि थंडरस्टॉर्म, मेघगर्जनेसह धक्कादायक पाऊस येण्याची शक्यता, विशेष करून संध्याकाळी आठ ते नऊ दरम्यान. या दिवसाचा संपूर्ण अहवाल घेतला तर या दिवसाच्या सकाळी ऑरेंज अलर्ट लागू आहे. मंद पावसासाठी संध्याकाळी गडगडाटासह पावसाची सुद्धा शक्यता आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये रात्रीपासून काही वेळा थंडरस्टॉर्म होऊ शकतात, विशेष करून पहाटे एक दोनच्या वेळेस दरम्यान काही ठिकाणी वीज गर्जनेसहित पाऊस येऊ शकतो. नंतर सकाळी सात ते नऊ दरम्यान मध्यम पावसाची शक्यता, दुपारी परत ढगाळ वातावरण, परंतु मोठा पाऊस येण्याची शक्यता कमी. संध्याकाळच्या वेळेस म्हणजे चार ते सहा दरम्यान पुन्हा हलका ते मध्यम पाऊस येऊ शकतो. रात्री ढगाळ वातावरण कायम राहील, परंतु पावसाची शक्यता कमी. या दिवसाचा संपूर्ण अहवाल घेतला तर सकाळपर्यंत या दिवसाच्या सकाळी ऑरेंज अलर्ट लागू आहे, म्हणजे मध्यम पाऊस व काही हलक्या स्वरूपाचा सुद्धा पाऊस येऊ शकतो. नाशिक जिल्ह्यामध्ये पहाटे बारा ते सात दरम्यान ढगाळ वातावरण, काही ठिकाणी शॉवर्स पाऊस, खास करून मध्यरात्रीनंतर. सकाळी ते दुपारी म्हणजे आठ ते एक वाजताच्या सुमारास पावसाचा मध्यम स्वरूप, काही वेळा अचानक तीव्र पाऊस. दुपारी ते संध्याकाळी म्हणजे दोन ते सहा दरम्यान ढगाळ वातावरण कायम, संध्याकाळी पावसाची शक्यता हलकी ते मध्यम. रात्री सात ते अकरा दरम्यान पुन्हा शॉवरचा प्रवास, थोडा पाऊस शक्य. दिवसभराची सावधानगिरी पाहिली तर सकाळीच रेड अलर्ट जारी आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीची सुद्धा शक्यता, तर ऑरेंज अलर्ट संध्याकाळपर्यंत लागू राहील. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दिवसभर हलका पाऊस, कधी कधी ढगाळ वातावरण, पण जास्त जोरदार पाऊस अपेक्षित नाही. पाऊस हलका किंवा मध्यम स्तराचा राहील. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पहाटे बारा ते तीन दरम्यान ढगाळ वातावरण, कोणताही पाऊस नाही. नंतर बारा ते तीन दरम्यान म्हणजे दुपारच्या वेळेसुद्धा ढगाळ वातावरण, पण दोन नंतर हलका ते मध्यम पाऊस शक्य. काही ठिकाणी अचानक शॉवर्स येऊ शकतात. संध्याकाळी पुन्हा थोडा पाऊस शॉवर स्वरूपाचा. रात्री उशिरा थंडरस्टॉर्म मेघगर्जनेसह पाऊस, विशेषतः रात्री अकरा वाजता शक्यता. धोक्याची सूचना, या दिवसाच्या सकाळी रेड वॉर्निंग, अतिवृष्टीची शक्यता. थंडरस्टॉर्मसाठी येलो वॉच ही लागू, म्हणजे सावध राहण्याची गरज. जालना जिल्ह्यामध्ये सकाळी बारा ते नऊ दरम्यान ढगाळ वातावरण. सकाळी साधारणपणे नऊ वाजेच्या सुमाराला थोडी खच्ची शॉवरची प्रवृत्ती दिसू शकते. सकाळी दहा ते दुपारी दोन दरम्यान हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. मग काही वेळा थंडी कमी, दुपारनंतर वातावरण थोडे उबदार आणि सूर्य दिसू शकतो. संध्याकाळी आणि ते रात्री म्हणजे चार ते संध्याकाळी अकरा दरम्यान ढगाळ वातावरण कायम, मोठ्या बदलाशिवाय उबदार तर देखील शॉवरची शक्यता कमीच. बीड जिल्ह्यामध्ये पहाटे ते सकाळपर्यंत दीर्घकाळ ढगाळ, मात्र पावसाचं कोणतंही दृश्य शक्य नाही. नंतर सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत ढगाळ वातावरण, परंतु पर्जन्याची शक्यता अत्यंत कमी. उष्णता मंद, वातावरण शांत. संध्याकाळी आणि रात्री वातावरण शुष्क आणि स्थिर. पावसा पावसाचा कोणताही अंदाज या दिवशी अपेक्षित नाही. परभणी जिल्ह्यामध्ये रात्री ते सकाळपर्यंत हलके ते ढगाळ वातावरण, पावसाचा कोणताही स्पष्ट शक्यता नाही. नंतर सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत वातावरणात हलका बदल. दुपारी काही तासांमध्ये म्हणजे दोन ते तीन दरम्यान थोडे सूर्यवळातील काळ, एकूण वातावरण शांत. रा संध्याकाळी ते रात्री ढगसंग्रह काही प्रमाणात, परंतु पावसाची अपेक्षा नाही. हिंगोली जिल्ह्यामध्ये बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्रीपासून सकाळपर्यंत म्हणजेच पहाटे बारा ते नऊ दरम्यान वातावरण ढगाळ. नंतर सकाळी नऊ ते अकरा दरम्यान पाऊस येण्याची शक्यता. हिंगोली थंड वाऱ्यांसह तुफानी पाऊस अपेक्षित आहे. दुपारी बारा ते तीन दरम्यान ढगाळ वातावरण कायम, थोडा सूर्यप्रकाश मिळेल तर शॉवरची शक्यता कमी राहील. संध्याकाळी आणि रात्री म्हणजे चार ते सहा दरम्यान पुन्हा वादळी वातावरण आणि पाऊस, मुसळधार पावसाची शक्यता दृढ असून काही वेळा गडगडाट झाला. संध्याकाळी सात ते अकरा दरम्यान ढगाळ राहील, पाऊस थोडा कमी होईल तरी वातावरण गारटलेले राहील. नांदेड जिल्ह्यामध्ये बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री ते सकाळ म्हणजेच बारा ते नऊ दरम्यान आकाश ढगाळ, सकाळपर्यंत ऑरेंज अलर्ट जारी आहे, म्हणजेच मॉडरेटेड टू हेवी रेन आणि महावृष्टीची काही ठिकाणी शक्यता. गडगडाट व विजेचा प्रहार देखील अपेक्षित आहे. दुपारी म्हणजे दहा ते दुपारी चार दरम्यान सूर्य थोडासा दिसू शकतो, पण ढगाळ वातावरण कायम, शावर्स किंवा हलका पाऊस यांची शक्यता कायम. संध्याकाळी म्हणजेच संध्याकाळी पाच ते रात्री अकरा दरम्यान ढगाळ वातावरण कायम राहील, तरीही पावसाची तीव्रता कमी होण्याची शक्यता. लातूर जिल्ह्यामध्ये सकाळी अकरा वाजेपर्यंत एक सुरता ढगाळ वातावरण राहील, पावसाची खरी तासवारी शक्यता नाही. डे लॉंग ढगाळपणा आणि तापमान थोडी स्थिरता, म्हणजे हलका पाऊस किंवा वादळी परिस्थिती अपेक्षित नाही, पण आकाश नेहमीसारखं ढगाळ राहील. धाराशिव जिल्ह्यामध्ये पहाटे बारा ते सात दरम्यान आकाश ढगाळ, ही वेळ पावसाची इतकी तीव्र नाही, परंतु सतत ढगाळ वातावरण राहील. सकाळी ते दुपारी म्हणजे सकाळी आठ ते दुपारी एक वाजेपर्यंत काही वेळा पासिंग शॉवर्स म्हणजे अचानक हलके पाऊस शक्य, परंतु खूप जोरदार नाही. तापमान साधारण चौऱ्याऐंशी ते शहाऐंशी फॅरेनाईट म्हणजेच एकोणतीस ते तीस डिग्रीच्या दरम्यान राहील. दुपारी ते संध्याकाळी म्हणजे दुपारी दोन ते संध्याकाळी सहा दरम्यान वातावरण ढगाळ कायम, अचानक थोडा पाऊस येऊ शकतो, पण सर्वसाधारण वातावरण राहण्याची शक्यता जास्त आहे. रात्री सात ते अकरा दरम्यान ढगाळ वातावरण कायम, पावसाची शक्यता कमी. सोलापूरमधून रेड वॉर्निंग आणि ऑरेंज अलर्ट लागू आहे, ज्याचा अर्थ काही ठिकाणी अचानक ते मध्यम जोरदार पाऊस होऊ शकतो. सांगली जिल्ह्यामध्ये पहाटे बारा ते सकाळी आठ दरम्यान वातावरण हे ढगाळ, काही ठिकाणी शॉवर्स येण्याची शक्यता. सकाळी ते दुपारी म्हणजेच नऊ वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत पासिंग शॉवर्स अशी स्थिती दिसून येते, म्हणजे हलके पाऊस काही तास चालू शकतात. दुपार ते संध्याकाळी दुपारी एक ते संध्याकाळी सहा दरम्यान ढगाळ वातावरण कायम, परंतु पाऊस गडद स्वरूपाचा अपेक्षित नाही. नंतर रात्री सात ते अकरा दरम्यान ढगाळ वातावरण, पावसाची तीव्रता कमी. पुणे जिल्हा, पुणे शहर आणि आसपासचा भाग या ठिकाणी पहाटे बारा ते सहा दरम्यान आकाश सतत ढगाळ, पावसाची स्पष्ट शक्यता कमी. सकाळी सात ते नऊ दरम्यान अचानक शॉवर्स म्हणजे हलका ते मध्यम पाऊस काही ठिकाणी चटकन पडू शकतो. दुपारी दहा म्हणजे सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत वातावरण ढगाळ राहील, पावसाची शक्यता शॉवर स्वरूपात अजून आहे, हवा थोडी गार राहील. नंतर संध्याकाळी चार ते रात्री सात वाजेपर्यंत पुन्हा शॉवर्स होऊ शकतात, खास करून संध्याकाळी पाच आणि सहा वाजाच्या दरम्यान. नंतर रात्री अकरा अकरा वाजेपर्यंत आठ ते अकरा दरम्यान ढगाळ वातावरण कायम, पावसाची शक्यता कमी होईल. सातारा जिल्ह्यामध्ये पहाटे बारा ते सकाळी सहा पर्यंत सक्तपणे ढगाळ वातावरण, नंतर सकाळी सात ते नऊ पर्यंत शॉवर्स म्हणजे हलका ते मध्यम पाऊस, म्हणजे सकाळी दहा ते तीन दरम्यान ढगाळ वातावरण कायम, पण पावसाची तीव्रता कमी. संध्याकाळी चार ते रात्री अकरा वाजेपर्यंत ढगाळच राहील, पावसाची शक्यता सतत कमी होत जाईल. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पहाटे बारा ते सकाळी सहा पर्यंत ढगाळ वातावरण, सकाळी थोडा पाऊस शॉवर शक्य. नंतर सकाळी सात ते नऊ दरम्यान काही शॉवर शक्यता, विशेषतः सकाळी सहा ते नऊ दरम्यान. सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत ढगाळ वातावरण, पूर्णपणे कोरडं नाही, पण पावसाची तीव्रता कमी. संध्याकाळी चार ते रात्री अकरा पर्यंत पुन्हा रेन किंवा शॉवर्स होऊ शकतात, खास करून पाच ते सहा वाजता. वाशिम जिल्ह्यामध्ये पहाटे सात ते सकाळी नऊ वाजेपर्यंत आसपास ढगाळ वातावरण, हलका पाऊस शॉवर्स होण्याची शक्यता. सकाळी दहा ते दुपारी तीन वाजता मध्यम पाऊस थंडरस्टॉर्म येऊ शकतो, वातावरण दमट राहील. नंतर संध्याकाळी चार ते रात्री सात पर्यंत पाऊस कमी होईल, पण ढगाळ वातावरण कायम राहील.
रात्री आठ ते अकरा दरम्यान पाऊस पुन्हा वाढू शकतो, ढगाळ वातावरण कायम राहील. अकोला जिल्ह्यामध्ये सकाळी सात ते सकाळी नऊ दरम्यान आसपास ढगाळ वातावरण, हलका पाऊस होण्याची शक्यता. नंतर सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत मध्यम पाऊस, थंडरस्टॉर्म येऊ शकतो, वातावरण दमट राहील. नंतर संध्याकाळी चार ते रात्री सात दरम्यान पाऊस कमी होईल, पण ढगाळ वातावरण कायम राहील. रात्री आठ ते अकरा दरम्यान पाऊस पुन्हा वाढू शकतो, ढगाळ वातावरण कायम राहील. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सकाळी सात ते नऊ दरम्यान आसपास ढगाळ वातावरण, हलका पाऊस होण्याची शक्यता. नंतर सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत मध्यम पाऊस येऊ शकतो, वातावरण दमट राहील. संध्याकाळी चार ते रात्री सात वाजेपर्यंत पाऊस कमी होईल, पण ढगाळ वातावरण कायम राहील. रात्री आठ ते अकरा दरम्यान पाऊस पुन्हा वाढू शकतो, ढगाळ वातावरण कायम राहील. हवामान चेतावणी रेड अलर्ट वाशिम, अकोला आणि बुलढाणा जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी अतिवृष्टी, जोरदार सुद्धा पाऊस होण्याची शक्यता. ऑरेंज अलर्ट सर्व जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. अमरावती जिल्ह्याचा पूर्ण डिटेल्स व्हिडिओ या ठिकाणी सकाळी सात ते नऊ दरम्यान आसपास ढगाळ वातावरण, हलका पाऊस होण्याची शक्यता. नंतर सकाळी दहा ते दुपारी तीन दरम्यान मध्यम पाऊस, थंडरस्टॉर्म येऊ शकतो, वातावरण दमट राहील. संध्याकाळी चार ते सात दरम्यान पाऊस खूप कमी होईल, पण ढगाळ वातावरण कायम राहील. रात्री आठ ते अकरा दरम्यान पाऊस पुन्हा वाढू शकतो, ढगाळ वातावरण कायम राहील. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सकाळी सात ते सकाळी नऊ दरम्यान आसपास ढगाळ वातावरण, हलका पाऊस होण्याची शक्यता. नंतर दुपारी दहा ते तीन दरम्यान मध्यम पाऊस येऊ शकतो, वातावरण दमट राहील. चार ते सात दरम्यान पाऊस कमी होईल, पण ढगाळ वातावरण कायम राहील. रात्री आठ ते अकरा दरम्यान पाऊस पुन्हा वाढू शकतो, ढगाळ वातावरण कायम राहील. वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा सकाळी न सात ते नऊ दरम्यान आसपास ढगाळ वातावरण, हलका पाऊस होण्याची शक्यता. सकाळी दहा ते दुपारी तीन दरम्यान मध्यम पाऊस, वातावरण दमट राहील. संध्याकाळी चार ते सात दरम्यान पाऊस कमी होईल, पण ढगाळ वातावरण कायम राहील. आठ ते अकरा दरम्यान संध्याकाळच्या वेळेस, रात्रीच्या वेळेस पाऊस पुन्हा वाढू शकतो, ढगाळ वातावरण कायम राहील. रेड अलर्ट वर्धा जिल्ह्यासाठी काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. ऑरेंज अलर्ट अमरावती आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये सकाळी सात ते नऊ दरम्यान आसपास ढगाळ वातावरण, हलका पाऊस होण्याची शक्यता. सकाळी दहा ते दुपारी तीन दरम्यान मध्यम पाऊस, थंडरस्टॉर्म येऊ शकतो, वातावरण दमट राहील. संध्याकाळी चार ते सात दरम्यान पाऊस कमी होईल, पण ढगाळ वातावरण कायम राहील. नंतर रात्री आठ ते अकरा दरम्यान पाऊस पुन्हा वाढू शकतो, ढगाळ वातावरण कायम राहील. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सकाळी सात ते सकाळी नऊ दरम्यान आसपास ढगाळ वातावरण, हलका पाऊस होण्याची शक्यता. नंतर दुपारी दहा ते तीन दरम्यान मध्यम पाऊस, थंडरस्टॉर्म येऊ शकतो, वातावरण दमट राहील. संध्याकाळी चार ते सात दरम्यान पाऊस कमी होईल, पण ढगाळ वातावरण कायम राहील. रात्री आठ ते अकरा दरम्यान पाऊस पुन्हा वाढू शकतो, ढगाळ वातावरण कायम राहील. भंडारा जिल्ह्यामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती परिस्थिती आहे. रात रात्री आठ ते अकरा दरम्यान पाऊस पडण्याची शक्यता आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा रात्री आठ ते अकरा दरम्यान पाऊस पडण्याची शक्यता आहे. रेड अलर्ट चंद्रपूर आणि भंडारा जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता. ऑरेंज अलर्ट नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये सकाळी सात ते नऊ दरम्यान आसपास ढगाळ वातावरण, हलका पाऊस होण्याची शक्यता. नंतर दुपारी दहा ते तीन दरम्यान मध्यम पाऊस, वातावरण दमट राहील. संध्याकाळी चार ते सात दरम्यान पाऊस कमी होईल, पण ढगाळ वातावरण कायम राहील. रात्री आठ ते अकरा दरम्यान पाऊस पुन्हा वाढू शकतो, ढगाळ वातावरण कायम राहील.